नमस्कार, tv9 मराठीच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत. मी स्नेहिल. पाकिस्तानच्या हवाई दलानं भारतीय हद्दीत मोठी घुसखोरी केल्याचं समोर आलं. कारण बुधवारी पाकिस्तानच्या तब्बल 20 लढाऊ विमानांनी 10 किलोमीटरपर्यंत घुसून हवाई हद्दीचा भंग केल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिली. त्यामुळे पाकिस्तान ताकद दाखवत असताना हल्ला करायला आला होता की आपली ताकद दाखवत होता, असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित झाला.
हवाई हद्दीचा मोठा भंग, 20 लढाऊ विमानांची भारतात घुसखोरी, लेझर गायडेड बॉम्बचा वापर केल्याची माहिती. भारतानं सतर्कतेनं पाकचा हल्ला परतवला. मंगळवारी भारताच्या 12 मिराज 2000 विमानांनी पाकव्याप्त kashmir आतील बालाकोटमध्ये दहशतवादी तळांवर बॉम्ब वर्षाव केला. शेकडो दहशतवाद्यांचा खात्मा झाला. पण एवढी अद्दल घडवल्यानंतरही पाकिस्तानची खुमखुमी काही मिटताना दिसत नाहीये. कारण बुधवारी पाकिस्तानच्या विमानांनी मोठीच आगळीक केल्याची माहिती आता समोर येते. बुधवारी पाकिस्तानच्या 1-2 नव्हे तर तब्बल 20 लढाऊ विमानांनी भारतात घुसखोरी करत हल्ल्याचा प्रयत्न केल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिली. राजौरी भागात घुसलेल्या या विमानांनी गायडेड लेझर बॉम्बच्या मदतीनं भारतीय सैनिकांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केल्याची ही माहिती आता समोर येते.
आता प्रश्न असा आहे, आजची जी काही बातमी मी ऐकतोय की 20 विमानं का 30 विमानं मी त्यांची फायटर जे F-16 आली होती आणि गाडी टाकले वगैरे, त्यांच्याकडे सुद्धा they are equipped, but I don't think the F-16 is a guided missile. Guided missile असू शकते, कारण विमानाचे केपेबिलिटीज आहेत. म्हणजे वन विमान can do it 24-30 असे destruction points they can do it with the laser treatment.
Pakistani वायुदलाच्या या विमानांनी 10 किलोमीटरपर्यंत भारतीय हद्दीत प्रवेश करत सैनिकी ठिकाणांना लक्ष्य करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. पण भारतीय लष्करानं त्याला चोख प्रत्युत्तर देत त्या सर्व विमानांना पिटाळून लावलं. त्याचवेळी पळून जाणाऱ्या एका पाकिस्तानी विमानाला सीमावर्ती भागात पाडण्यातही भारताला यश आलं. त्यामुळं एवढ्या मोठ्या संख्येनं गायडेड लेझर बॉम्ब आणि मिसाईल्सनं सज्ज लढाऊ विमानं कशासाठी पाठवण्यात आली होती असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
याच्या आधी ते कधीच सरळ नव्हतं, शेपूट वाकडंच होतं. म्हणून वाकडं शेपूट जर सरळ करायची संधी मिळत असेल तर का नको घ्यायला?
भारतीय लष्कराच्या प्रत्युत्तरानं पाकच्या 20 विमानांचं टार्गेट चुकलं. खरं तर मागील काही दिवसांपासून सातत्यानं पाकिस्तानचे पंतप्रधान भारतात ताकद दाखवण्याची भाषा करतायत. त्यामुळे बुधवारची घुसखोरी करत पाकच्या लढाऊ विमानांनी ताकद दाखवण्याचा नव्हे तर भारतावर हल्ल्याचा प्रयत्न केल्याचं आता समोर येत आहे. त्यामुळे एकीकडे थेट हल्ल्याचा प्रयत्न करायचा आणि दुसरीकडे शांतीची भाषा करायची हा पाक पंतप्रधान इम्रान खान यांचा दुटप्पीपणा त्यांच्या अडचणी वाढवणार आहे. पाकिस्तानला या त्यांच्या आगळीकीचं स्पष्टीकरण द्यावंच लागेल. Bureau report, TV9 Marathi.
भारतीय वायुसेनेनं बुधवारी सकाळी फायटर विमान MiG-21ला पाकिस्तानच्या F-16 या 3 विमानांचा सामना करण्यासाठी का पाठवलं, याबाबत अनेक सवाल आता उपस्थित केले जात आहेत. कारण याच MiG-21चा विंग कमांडर अभिनंदन पाकिस्तानच्या धर्तीवर लँड झाला, कारण त्यांचं विमान क्रॅश झालं. अखेर फ्लाइंग कॉफिनच्या नावानं प्रसिद्ध असलेल्या MiG-21ला F-16चा सामना करण्याची गरज का पडली? काय आहे MiG-21 आणि F-16 या लढाऊ विमानांमध्ये साम्य? त्यावरचाच आधारित हा एक स्पेशल रिपोर्ट. भारतानं केली पाकिस्तानची पोल खोल, पाकच्या खोटारडेपणाचा पुन्हा भांडाफोड. पाकच्या त्या विमानाचे अवशेष सापडले. आणखीन कितीदा तोंडावर पडणार पाकिस्तान? ही दृश्य पाकिस्तानला तोंडावर पाडणारी आहेत. हे तेच विमान आहे ज्यानं पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघड केला. बुधवारी जम्मू kashmir मधील राजौरी भागात भारतीय हद्दीत घुसखोरी करणाऱ्या पाकिस्तानी वायुसेनेच्या एका F-16 लढाऊ विमानाला भारतीय वायुदलानं पाडलं होतं. हे विमान पाकव्याप्त kashmir मध्ये जाऊन पडलं होतं. पण पाकिस्तानचे पंतप्रधान आणि पाकिस्तानी लष्कर मात्र असं काही घडलं नसल्याचं सांगत होतं. त्याउलट आम्हीच भारताचे 2 विमान पाडल्याचा दावा पाककडून केला जात होता. भारत मात्र वारंवार पाकिस्तानचं विमान पाडल्याचं सांगत होता. एवढंच नाही तर आता F-16 विमानाचे अवशेष सापडल्याचे फोटो समोर आले. या फोटोत पाकिस्तानी अधिकारी विमान पडलेल्या ठिकाणी पाहणी करताना दिसतायत. पाकिस्तानातल्या 7 नॉर्थन लाईट इन्फंट्रीचे कमांडिंग अधिकारी आपल्या उद्ध्वस्त झालेल्या विमानाचे अवशेष गोळा करत असल्याचं या फोटोमध्ये दिसलंय.
विशेष म्हणजे फक्त F-16 विमानातच लागणारं मिसाईल दाखवत भारतीय वायुदलानं पाकिस्तानच्या खोटारडेपणाची पोलखोल केली.
और एक एमरैम का जो पीस हमको मिला है यहाँ से वो। तीसरी बात, अगर आप मीडिया रिपोर्ट्स देखें पाकिस्तान की तरफ से भी, तो आप देखेंगे कि कुछ इंजन वगैरह के पीसेस हैं, कुछ एयरक्राफ्ट के कंपोनेंट्स हैं या कुछ ड्रॉप टैंक्स हैं जो वहाँ दिखाए गए हैं, वो MiG-21 के नहीं है। और भारतीय वायुसेना का सिर्फ एक जहाज मिसिंग है, वो एक MiG-21।
विशेष म्हणजे पाकिस्तान आपल्याच कोसळलेल्या विमानाला भारताचं विमान म्हणत होतं, कारण भारताचं एक मिग विमान क्रॅश झाल्यानं विंग कमांडर अभिनंदन वर्धमान पाक सैनिकांना सापडले. इम्रान खान याचे दावे पाहता त्यांना स्वतःचं विमानही ओळखता येत नाही का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण दुसरं विमान हे भारताचं नव्हे तर पाकिस्तानचं होतं. पण इम्रान खान आणि पाकिस्तान लष्कर वारंवार खोटी माहिती देत होते. त्यामुळे भारताच्या तिन्ही सेनादलाच्या प्रमुखांनी पत्रकार परिषद घेत नियोजनबद्धरित्या पाकच्या खोटारडेपणाचा बुरखा फाडला.
एक एमरैम का जो पीस हमको मिला है यहाँ से वो। तीसरी बात, अगर आप मीडिया रिपोर्ट्स देखें पाकिस्तान की तरफ से भी, तो आप देखेंगे कि कुछ इंजन वगैरह के पीसेस हैं, कुछ एयरक्राफ्ट के कंपोनेंट्स हैं या कुछ ड्रॉप टैंक्स हैं जो वहाँ दिखाए गए हैं, वो MiG-21 के नहीं है। और भारतीय वायुसेना का सिर्फ एक जहाज मिसिंग है, वो एक MiG-21।
भारताच्या एअर स्ट्राईकनं धास्तावलेल्या पाकिस्ताननं प्रत्युत्तर देताना अनेक चुका केल्या. भारताच्या विरोधात F-16 या विमानाचा वापर केला, तिथेच पाकिस्तान फसला, कारण F-16चा वापर भारताच्या विरोधात करू नये अशी तंबी आधीच अमेरिकेनं दिली होती. त्यामुळे इम्रान खान यांनी भारतीय हवाई दलाच्या हद्दीत प्रवेश करून केवळ भारतीयच नव्हे तर अमेरिकेसह संपूर्ण जगाची नाराजी ओढावून घेतली. त्यामुळे भारतासोबतच्या वादात हाती तर काही लागलंच नाही, पण होती नव्हती ती पतही पाकिस्ताननं आता गमावली, ज्याची किंमत आता पाकिस्तानला मोजावीच लागणार आहे. Bureau report, TV9 Marathi.